हा?
दोन शब्द.
काय रे मॅनेजरांनो, अहो आमच्या घरात पाणी दिले, तुम्हाला दिसतं का नाही दिसतं? आणि तुम्ही मतासाठी बरोबर धावत धावत येतात ना. आमच्या घरात पाणी दिले, आम्ही घरात मरताव. हा, रात्र दिवस आमचा उपसून जीव चालले. हा, तुम्हाला दिसत नाही का मेल्यानो?
युट्यूबवर पाणी मारतात, दोन शब्द होऊ द्या.
आपलं सगळं पाणी आतमध्ये त्याच्या मशीन खोलून आता डबल लावले. टाकी बघ, ती पाण्याने आखी भरले चिखलाची.
तर गाईज बघू शकता, पार मंदिरापर्यंत यावले पाणी. तर गाईज बघू शकता मंदिरात किती पाणी गेलेलं आहे.
हॅलो गाईज, यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आमच्या शिलगावामध्ये खूप पाणी भरलं, तुम्हाला दाखवतो बघा त्या खिडकीतून, फक्त बघत राहा. आणि ही फुटेज आता मी शूट करतो, ही मी करतो, याच्या आधी माझ्या भावानी केलेले धीरज आणि त्यांचे दोन मित्र म्हणजे आमच्या आत्याचा मुलगा हरिदास आणि आकाश, असे तिघा चौघांनी मिळून शूट केले. ती फक्त बघत राहा, मी मध्ये मध्ये फक्त येईल तुम्हाला सांगायला कुठे काय झाले. आता पहिला आमच्या खिडकीतून खाली पप्पूनानांच्या इथं पाणी किती साधले ते बघा, मग आमच्या खाली दाखवतो. आता उतरले जस्ट खाली, रिक्षाजवळ पाणी बघा आणि पूर्ण अंगण म्हणजे भरलं, जास्त नाही भरला, इथं दगडं लावलेत ना तिथपर्यंत पाणी आहे, म्हणजे पूर्ण त्या बाजूने येतं, समोरच्या बाजूने पप्पूनानाच्या इकडून ना असा इकडे जातो, बघायला भेटेल तुम्हाला. बघा कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आवेसांच्या घरात किती पाणी शिरलंय आणि घरातून त्यांची आई पाणी बाहेर काढते.
अरे पाणी.
तर गाईज बघू शकता तुषार कसा हा सगळाच जाम ना आला. हो मारा आता राऊंड, पुरा जाम आहे. तर गाईज बघू शकता पार मंदिरापर्यंत यावले पाणी. तर गाईज अक्षरात न्यूज राहते बघा, एक नंबर कसा वाटत.
पूर्ण मंदिरात पाणी गेलेलं आहे. निखिल, कसं वाटतंय?
बघितला पियुषांच्या घराच्या इथं पण पाणी सरलेलं आहे काहीतरी डोफावर. तर आता मंदिराच्या इकडे जाऊ आपण, तिथं दाखवतो बघा. उंच भाग आहे, तिथं गाड्या आहेत, त्याच्यामध्ये पाणी बिलकुल नाही. रोडला पाणी कमी आहे. जसं जसं आपण नाक्यावर जाऊ ना तसं तसं पाण्याची पातळी वाढत जाते. आणि नाक्यावर कसं नाक्यावरून नाला येतो, त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेलच किती पाणी येतो. आणि बघा आमची मंडळी जेवढी पण आहे मित्रपरिवार, ते सर्व मजा करायला गेलेत पाण्यामध्ये.
गाईज, बघू शकता मंदिरामध्ये फुल पाणी.
ट्रॅफिकसुद्धा खूप झाले, कारण की पाण्यामध्ये जे खड्डे पडलेत ना रस्त्यावर, त्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे गाड्या स्लो चालतात. आणि कोणाचा ॲक्सिडेंट होऊ नये यासाठी त्या गाड्या स्लो चालतात. आणि पाणीसुद्धा गाडीमध्ये गेलं तर गाड्या बंद पडतात खूप साऱ्या. सेम तुषारची झाली ती गाडी, म्हणजे तुषारची रिक्षा बंद झाली होती. तर तुषारच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच, तो कधी टाकतो त्याच्यावर डिपेंड आहे. आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. नवीन असेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. तुम्हाला अशा अजून खूप साऱ्या गोष्टी दाखवायच्या आहेत, त्या बघत राहा.
पुन्हा ना बघा, ही दिवा बस बघा किती डुबले.
त्याच्यामध्ये पाणी साठलेलं आहे.
हा, बोल दोन शब्द तुमचे.
तू पण युट्यूबवर झाले काय?
प्रशासनाचं लक्ष नाही, त्याच्यामुळे हा पाणी भरलेला आहे. त्याही काही साफसफाई केली नाही नाल्याची, म्हणून ते असं झालेलं आहे.
बघा काही नाला कसा फुल कडक.
आकाश दोन शब्द, आकाश दोन शब्द, दोन शब्द,
नाही, काय नाही, दोन शब्द बाई.
दोन शब्द जरा जे.
काय रिक्षा इथं आहे धावाडे.
मगाशी यायला होती मगाशी. इथं आवडा पाणी ना, इथं रिक्षा बंद मारली बबीन.
का रिक्षा कुठे वा?
तर काही तुषारची रिक्षा बंद पडलेली बघा.
सगळे इथून सर गावातून सगळे आला की सगळे आले दादा, सगळे आले रे तू गेट बाबा येऊ गेला.
तर कुणाल काय बोलू शकता तुम्ही?
आता मी काही बोलू शकत नाही. शिळगावामध्ये पाणी साचलेलं आहे.
हा
त्यावेळेला आता मी बघायला चाललेलो आहे त्यावेळेला.
म्हणजेच कसा वाटतं तुम्हाला shilgaon डुबल्याबद्दल?
आम्हाला लय छान वाटतंय. किती दिवसांच्या पुरं आलेला होता, पण आम्हाला असं वाटतं की वासू यांच्या घरामध्ये पाणी शिरले. वासू ब्लॉग बघत असशील तर तुमच्या घरात रात पाणी शिरले, नंतर येऊन पाणी काढून जा.
जा सुट्ट्या द्यायला तर ना.
ये वाडेवाले सुट्टी नाही मारणार, ये वाडेवाले सुट्टी मत हा, ये वाडेवाले सुट्टी नाही मारणार.
अरे खरं झालं.
अशी गत यांची वाडेवाले सुट्टी कवाच नाही मारणार. अख्खा वाडा वाडा चल वाडा.
अरे बाबा आम्ही किती वाढवलंय.
हा, पाऊस पडू दे की लाडी या येऊ दे, पूर येऊ दे, पण कामावर जाईल.
तर बघा कसा,
लाईट घालवते.
तर बघा कसं मास पकडायला चालले पगोली जेवून.
इथंच टाकले ना, इथंच टाकले.
इथे टकली किती भेटलं
लाईव्ह नको टाकू.
लाईट टाकते तो.
कशी संकेत बोलला की वासू त्यांच्या घरात पाणी शिरलंय. कम्प्लीट वासू आला, म्हणजे 2 मिनिटं ते 3 मिनिटानंतर वासू आलाय. आणि सदाशिव नाना मस्तपैकी पगोली घेऊन मासे पकडत होता. मासे होते का नाही त्यालाच माहिती बिचारायला, पण मजा केली ना पोरांनी, खूप मजा केली. आणि याच्या पुढे अजून तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी बघायला भेटणार आहेत. किती लोक शिवा देणार आहेत या ब्लॉगमध्ये, कारण की खूप जणांचं नुकसान झालं आहे. हसायला नाही पाहिजे या गोष्टीवर, पण काय माहिती आहे का, ही गोष्ट महानगरपालिकेने गटार चांगली साफ केली असती ना तर ही गोष्ट घडली नसती. मागच्या वेळेस पण अशीच गैरसोय झाली होती लोकांची आणि अक्षरशः शाळेमध्ये सुद्धा पाणी गेले. तर तुम्हाला बघायला भेटेलच पुढे आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
बोला बोला काहीतरी दोन शब्द बोला. तुमच्या घरात पाणी गेलेलं आहे,
तेच बघायला चाललो आम्ही आता. बघू आता कसं
गेलेलं आहे फिक्स 100%.
किती एवढा का एवढा का एवढा त्याला काढायला चाललो.
एवढा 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 एवढा.
या मदत करा आम्हाला गरीबाला.
पाणी गेले काय बोलू शकता? बोल.
तेव्हापासून रस्ते उंच झालेत ना तेव्हापासून हनुमान मंदिरामध्ये पाणी जातोच जातो आणि तो पण डोफ्यावर. मागचा ब्लॉग जर म्हणजे लास्ट इयरचा बघला नसेल ना त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तेव्हा बघा मी स्वतः जाऊन मंदिरामध्ये पाणी शेवटी दाखवलेलं आहे आणि पाणीसुद्धा साफ केला होता. पण तो आम्ही संध्याकाळ दुपारनंतर साफ केला होता. आणि आत्ताची फुटेज बघा.
तर गाईज बघू शकता मंदिरात किती पाणी गेलेलं आहे. बघा नाना बघा किती डुबलेलं आहे पाण्यामध्ये.
माझी व्हिडिओ करतो बघ.
नील नाना तर आखात डुबले.
हे आमचा कबूतर तो तिकडे वाचतात. हा स्टायलिश मध्ये व्हिडिओ करतो म्हणजे बरोबर आहे.
नाना बोल काहीतरी दोन शब्द.
हे मंदिर बघ आपला. हे बघ.
टाटा भरली का लोकांना आता?
शकता दोन शब्द, दोन शब्द,
ए दोन शब्द पुष्पायला इथं.
दोन शब्द
पुष्पा दोन शब्द घेऊन ये.
बोल तात्या काहीतरी.
ए पुष्पायला इथं ना दोन शब्द.
तर तुम्ही पुष्पा याची व्हिडिओ किती शिवाय देता, कारण तिच्या घरात ना दरवर्षी वर्षातून म्हणजे 3-4 वेळा पाणी जातं, जास्तीत जास्त 5 वेळा पण होत असतील. कारण तिचा घर ना आता रस्त्यापासून खूप खाली गेलं आहे, कारण की तिची परिस्थिती नाही आहे तेवढी. बोलायचा उद्देश तेव्हापासून रस्ते उंच झालेत ना तेव्हापासून पाण्याने तिच्या घरात थैमान घातलेलं आहे. आणि असं नाही की एकाच घरात, दोन्ही घरात, दोन्ही आहे, रोडच्या या बाजूला पण रोडच्या त्या बाजूला पण, दोन्ही त्यांचे सेम सेम घर आहेत. तिथं पाण्याने थैमान घातलेलं आहे, एकदम डेंजर. बघायला असं विचित्र वाटतं, पण ती काही गोष्टीसाठी चांगले पण शिव्या देते, काही वाईटसुद्धा शिव्या देते. नगरपालिकेवाले कोणी असू द्या, अधिकारी असू द्या, मत वगैरे मागायला येत ना तेव्हा मस्त मत वगैरे मागून जातात, पण जेव्हा पावसाळ्यामध्ये लोकांची गैरसोय होते तेव्हा कोणच येत नाही मदतीला. खूप सारे बघितले मी, पण काय करणार आता, जाऊ दे, तिच्या तोंडानंच ऐका काय बोलते ती.
हा? ओ काय रे ज्ञानीचरण तो आवडा आमच्या घरात पाणी दिले तुम्हाला दिसतं का नाही दिसतं?
दोन शब्द.
आणि तुम्ही मतासाठी बरोबर धावत धावत येतात ना. आमच्या घरात पाणी दिले आम्ही घरात मरताव. हा रात्र दिवस आमचा उपसून जीव चालले. हा तुम्हाला दिसत का का मेल्या तो? हा आम्ही कशी पाणी काढायचा सरकार कशी पाणी तुम्ही? हा आम्हाला पाणी उचलले होते. आता कशी मेल्या तो पाणी पण जाऊ.
हा? रस्त्यावर गाड्या चालतात, सगळं पाणी आमच्या घरात. हा, नालं सगळं बारीक करून ठेवले, सगळं पाणी आमच्या बाजूला लोटले. हा, आम्ही आमच्या घरात पूर्ण भरले बघा ना.
तर बघू शकता काहीच कसं पुष्पा आई बोलते. बघू शकता बंटी नानांचा जुना घर, बंटी नानांचा जुना घर आहे. नाना दोन शब्द काय?
आता शब्द काय बोलणार, पाणी या बस पाणी.
आता इकडं काहीच नाही पाणी आणि त्या साईडला पूर्ण इथं. दोन शब्द.
तुम्ही बघू शकता तिकडे किती पाणी भरलेलं आहे. शाळेच्या पाठी सर्व पूर आलेला आहे. बघा तिथे सर्वातल्या चाली बिली डुबलेल्या आहेत, घराबिरा सर्व बघू शकता तुम्ही.
तर बघूया चला. बघा शाळेमध्ये बघा कसं शाळेमध्ये बघा पाणी काढतात बघा मुलं. एवढा शाळेमध्ये भरलेला आहे, किती पाणी आहे, पूर्ण पाणी आतमध्ये आलेलं आहे बघा. तुमच्या याच्यात पाणी गेलेलं आहे शाळेमध्ये. दोन शब्द.
ताईला विचारलं, मनीषा ही काहीच बोलली ना. आता जाऊ आपण आमच्या गावातील ब्लॉगर नवनाथ पाटील यांच्या घराजवळ. त्यांच्या खाली म्हणजे घराच्या इथं पाण्याची टाकी आहे, त्याच्यामध्ये पूर्ण नुसता चिखल चिखल झाला आणि तो स्वतः साफ करतोय, ते तुम्हाला बघायला भेटेल. काय बोलतो बघा.
युट्यूबवर पाणी मारतात, दोन शब्द होऊ द्या.
काय आता सगळं पाणी आतमध्ये याच्यान त्या मशीन खोलून आता डबल लावले. टाकी बघ ती पाण्याने आखी भरले चिखलाची आणि एवढा घाणीचा साम्राज्य इथं.
तुम्ही काय बोलला, किती कचरा गेले टाकीमध्ये त्यांच्या पाण्याच्या, त्या लेवलला आला होता. विचार करा. चला आता घराच्या दिशेने जाऊ, मग तुम्हाला दाखवतो पुढे घराच्या इथे किती पाणी भरले. तर बघा आता इथून मी चालत जाईन ना तिथं दिसेलच तुम्हाला. म्हणजे आमचे धीरज धीरज चालत जाईल तो. पण बोलायचा उद्देश ब्लॉगमध्ये मी असं दाखवले का मी कंटिन्यू करत होतो ब्लॉग, त्याच्यानंतर असं समजून जा तुम्ही. बघा किती पाणी घराच्या इथपर्यंत. आणि आमचा बॉडी बिल्डर बघू शकता तुम्ही.
मुंबई की पब्लिक मजा आ रहा है ना?
आता पाणी पूर्ण आटलेलं आहे मस्तपैकी. आता बघ घराची इथं नुसतं सुका सुका झाली, म्हणजे जेवढं पण पाणी होता गावात पावसाचा हाहाकार तुम्ही बघितलाच, किती पाणी पडला आणि कोणाकोणाच्या घरात किती गेला, तर कोणाचं किती नुकसान झाले आज आपल्याला अजून बिलकुल माहीत नाही. खूप जणांना लोकांना त्रास सुद्धा झाले या गोष्टीचा. पण ते जेवढा पाणी भरलं तेवढा पाणी काढा, त्याच्यामध्ये जे चिखल माती गेलेली ती साफ करा. त्यांचा हाल खूप बेकार झाले. आणि एकाच्याच घरात ही गोष्ट नाही घडली, खूप साऱ्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं. कारण की तिकडे उमेश नानांच्या इथे सुद्धा गेलं होतं पाणी. तुम्ही बघितलं असेल लास्ट इयरची व्हिडिओ जी डिस्क्रिप्शन मध्ये देईल ना, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल कोणाकोणाच्या घरी गेलं होतं. दुकानामध्ये सुद्धा गेलं होतं पाणी. बघायला तुम्हाला भेटलंच असेल या ब्लॉगमध्ये, बघितलंच असेल तुम्ही. लास्ट इयरची पण व्हिडिओ जाऊन बघा माझी, मग तुम्हाला समजेल काय काय झालं. या पावसामध्ये कोणाची जीवितहानी झाली नाही आणि कोण दुखापत झालं नाही. फक्त एवढंच घरामध्ये काही काहींच्या डोक्यावर पाणी भरले, काही डोक्याच्या खाली पाणी भरले, पण पाणी मात्र भरलेलं होतं. उपसता उपसता त्यांचे नाकी नऊ आलं असेल. काही घरामध्ये दोघंच जण राहतात, जे जॉबवर गेला असेल सकाळी तर त्याचा संध्याकाळपर्यंत तो तर सुखरूप असेल, पण घरातल्यांना खूप त्रास सहन करायला लागला. पाणी उपसून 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 हातपाय एवढे दुखतात ना, कारण मी एकदा अनुभवले. बंटी नानांचा घर जुना आहे ना, तिथे गेलो होतो आम्ही मस्तपैकी, तिथं पण त्यांच्या इथं पाणी भरलेलं आणि पाणी काढता काढता हातपाय लय दुखतात, कारण की पूर्ण पाणी साफ करायचा बोलला तर नाकी न होतं. चला आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.